दर्यापूर शहरातील दुकान क्रमांक सात गांधीनगरमधील सरकारी रास्तभाव दुकान चालक प्रतीक लाजूरकर हा मनमानीपणे नेहमीच दुकान बंद ठेवणे, दुकान उघडे असल्यास लाभार्थ्यांचे ई पास मशीनवर अंगठा घेऊन दिशाभूल करीत धान्य न देणे, अनेक लाभार्थ्यांना पाच ते सहा महिन्यांपासून धान्य न मिळाल्याने मोठ्या प्रमाणात धान्याची अफरातफर होत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. एकंदरीतच रेशन दुकानावर अवलंबून असलेले गोरगरीब लाभार्थी त्रस्त झाले आहेत. या गंभीर बाबीची दखल महसूल प्रशासनाने घेण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष भूषण विल्लेकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार रवींद्रकुमार कानडजे यांना निवेदन देत ठोस चौकशी करून दुकान चालक प्रतीक लाजूरकर याच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता महसूल प्रशासन रास्त दुकान चालकावर नेमकी कोणती कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागून असणार आहे.
मी सौ प्रमिला सुधाकरराव गोलाईत गांधीनगरमध्ये राहतो आणि हे कंट्रोलवाले भाऊ आम्हाला इतका परेशान करतात की विचारता सोय नाही. हा, रोज सोमवारी या, मंगळवारी या, गुरुवारी या, असं करता करता माझे सहा महिने होऊन गेले. सहा महिन्यापासून मला अजिबात रोशन नाही. म्हटलं तर मग ते वरते जा तुम्ही, तहसीलमध्ये जा तुम्ही, तहसीलमधून तक्रार करून आणा, अमका आणा, ढमका आणा. थंब घेऊन घेते. थंब मग कशाला घेते? पैसे आम्हाला कार्ड रोशन नाही देणं तर थंब कशाला घेतात हे लोक?
मी पुरणसा गणपतसा गुल्हाने गांधीनगरमध्ये राहतो. चार महिन्यापासून या कंट्रोलमधून मला माल मिळाला नाही.
कोणाच्या कंट्रोल?
गावंडे.
लाजूरकर, लाजूरकर.
लाजूरकर.
कंट्रोल साठी येता का इथं कधी पण?
हा हा थंब घेऊन घेते आणि माल मग देतो म्हणते.
कृष्णराव गुरमाळे, गांधीनगर बनोसा. हा काही दिवसापासून म्हणजे काही महिन्यापासून हा कंट्रोल वाटप करतो. मूळ तो आठ दिवस कंट्रोल उघडतो, गिराईक येतात जातात. फक्त संध्याकाळला तो संध्याकाळी साडेसात सातला दुकान उघडते, आठ साडेआठला बंद करते. गर्दी होते त्याच्यामुळे तो बंद करते आणि प्रत्येकाचे थंब घेतो. प्रत्येकाचे थंब घेतल्यानंतर तुम्ही जर तहसीलमध्ये गेले गिराईक, ते गिरायकाला सांगतात तुम्ही थंब दिला, तुमचं कंट्रोल गेलं आहे, आम्ही कारवाई करू शकत नाही, थंब मारू नका. रडत रडत आलेल्या आहेत त्या बाया इथं. आणि आता तर त्यांना बंदच केलं. चाबी त्याची दुसऱ्याला माल विकते त्याच्यावर चाबी होती एकोणतीस तारखेला तो त्याला माल विकते तो ना. आता दोन तीन पुळ्या तुंबड्या आणल्या तिथं दुकानात सध्या आणि चालला गेला. चाबी फरार झाला त्याच दिवशी त्यानं चाबी तिथं दिली. मग बुड्यानं त्याला म्हटलंय त्याला चाबी कशी आली, तो तर लापता आहे. मग त्याच्यावर कठोर कारवाई करायलाच पाहिजे शासनाने.
शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. मी काल तहसीलदार साहेबांना याची कंप्लेंट केली कंट्रोलाची आणि सहा महिने झाले यांनी गोरगरीब लोकांचं कंट्रोल दिलं नाही आहे. त्वरित सहा महिन्याचा कोटा इथं आणून द्यावा आणि सगळ्यांना कंट्रोल देण्यात यावे, ही माझी तहसीलदार साहेबाला आणि पुरवठा अधिकाऱ्याला नम्र विनंती आहे कंट्रोलात. आणि हे गोरगरीब लोक आहे, इथं रडतात, बाया येऊन दोन दोन घंटे उन्हात बसतात, ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या आहेत, सगळ्यांना त्रास होते आणि समोरचा व्यक्ती कंट्रोल खोलतच नाही. खोलत नाही म्हणजे यांना इथं रोज चक्रा, दहा वाजता या, नऊ वाजता या, आठ वाजता या, संध्याकाळी सातले या, थंब घेते, थंब घेतल्यावर कंट्रोल देत नाही. इथं सगळ्या गोष्टीचा त्रास होऊन आला. फक्त एवढीच विनंती आहे का लवकरात लवकर यांची कंट्रोल चालू करण्यात यावे ही विनंती आहे. कंट्रोल मालक तसा कंट्रोल मालक आहे शंकरराव गावंडेच्या नावानं आहे आणि त्यांचा नातू आहे तो प्रतीक लाजूरकर, हा कंट्रोल चालवते, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
धोटे, गांधीनगर, बनोसा, दर्यापूर. आम्ही काल तहसीलदाराकडे तक्रार केलेली आहे की हा सहा महिन्यापासून लोकांचे थंब घेऊन कंट्रोल विकत आहे की काय करत आहे याची प्रॉब्लेम याला माहीत. आणि लोकांना भरपूर त्रास देतात. लोक इथे दोन दोन तीन तीन तास येऊन बसतात. म्हातारे म्हातारे लोक आहेत आणि म्हणजे हा म्हणते बस उद्या देणार आहे, परवा देणार आहे, असं करू करू थंब घेऊन घेऊन दोन दोन तीन तीन महिन्यापासून लोकांना चकू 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 चाटा मारत आहे आणि आता खूप त्रास द्यायचा हे झालेला आहे. त्यामुळे आम्ही मी आणि भूषण विल्लेकर यांनी काल सर्व गांधीनगर मिळून तक्रार तहसीलदाराकडे केलेली आहे.
तहसीलदाराला तक्रार केली,
तरी आता त्याच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी एवढी आमची सर्व गांधीनगराच्या.
कठोर कारवाई करण्यात यावी.